भारतीय भाषांमध्ये अंगणवाडी शब्दाचा अर्थ अंगणामधील निवारा असा आहे. अंगणवाड्या भारत सरकारने 1945 साली एकात्मिक बाल विकास सेवा अंतर्गत चालू केल्या आणि त्याचा उद्देश बालकांमधील कुपोषणाशी लढणे हा होता. Maharashtra राज्यात 1 लाखाहून अधिक अंगणवाड्या, मिनी अंगणवाडी केंद्र आहेत. राज्यात 550 पेक्षा जास्त एकात्मिक बाल विकास सेवा प्रकल्प चालू आहेत, ज्यामध्ये 4000 वर पर्यवेक्षक आणि अंदाजे 2 लक्ष अंगणवाडी कर्मचारी, मदतनीस आणि छोट्या अंगणवाडीमधील कर्मचारी कार्यरत आहेत आणि ते संपूर्ण ICDS प्रकल्प निम्म्या स्तरापासून चालवत आहे. ICDS अंतर्गत अंगणवाडी हे सर्व आरोग्य, पोषण आणि शिक्षण विषयक योजनांचे मध्यवर्ती केंद्र आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत बाल विकास प्रकल्प कार्यालय बुलढाणाच्या वतीने 1 सप्टेंबर 2021 ते 30 सप्टेंबर पर्यंत पोषण अभियान सुरू आहे. दरम्यान 16 सप्टेंबर रोजी अंगणवाडी KHAMGAON येथील मराठा समाज सभागृहात राबवण्यात येत असलेल्या कार्यक्रमामध्ये आहाराची पाककला स्पर्धा घेण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा म्हणून सोनूने या उपस्थित होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्राचार्य देशपांडे, आहार तज्ज्ञ पर्यवेक्षिका वडोदे प्रामुख्याने उपस्थित होत्या. सत्कार मूर्ती म्हणून मिस इंडिया आग्रा 2021 पूजा मोळे ह्या उपस्थित होत्या. कोविड-19च्या अतिशय बिकट परिस्थितीमध्ये KHAMGAON शहरातील सर्व अंगणवाड्यातील सेविकांना तसेच मदतनीस यांना कोविड पॉझिटिव्ह इसमांच्या घरोघरी जाऊन सर्वेक्षण केल्याबद्दल सर्वांचे कौतुक करून अभिनंदन केले व सर्वांना कोविड योद्धा सन्मानपत्र देण्यात आले. यावेळी KHAMGAON युनियनची नवीन कार्यकारिणी स्थापन करण्यात आली, ज्यामध्ये अध्यक्षा वर्षा डिवरे, उपाध्यक्षा भारती काळे, सचिव ज्योती सावंत, सदस्यांमध्ये मंजुषा डिवरे व वंदना आणले यांचा समावेश आहे. कार्यक्रम यशस्वीतेसाठी KHAMGAON येथील सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी मोलाचे सहकार्य दिले. मोहम्मद फारूक, Vidarbha news, KHAMGAON.